महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा सध्या सर्वत्र बोलबाला सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत देणार आहे.
आज भारतीय जनता पक्षामध्ये खरं म्हणजे लाखो कार्यकर्ते आपल्याकडे आहेत, पण तरी देखील कार्यकर्ते कमी दिसतात आणि नेते जास्त असतात.
या योजनेचा पहिला हप्ता शनिवारी अर्थातच 17 ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. विशेष म्हणजे 2 महिन्यांचा हप्ता एकाच वेळी 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाला आहे.
नेत्यातला कार्यकर्ता मेला की तो नेता संपला म्हणून समजा.
तर या महिलांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत तेच आपण पाहूयात.
फडणवीस साहेब, शिंदे साहेब यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. यांनी आम्हाला रक्षाबंधन निमित्ताने जे पैसे दिले त्या पैशांवर आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी, संसारासाठी हातभार लावून काहीही करू शकतो. त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
मला पैसे भेटले. सगळे भाऊ पण देणार नाही भाऊ एवढे 3000 रुपये तर दिले भाऊ, त्यांचे आम्ही आभारी आहे.
आभारी आहे.
आम्हाला अजून चुकूनही कोणी 3000 रुपये किंवा 1500 रुपये टाकले नाही.
फडणवीस हे आम्हाला बाबा 3000 रुपये दिले रक्षाबंधनचे, आम्ही त्यांचा खूप आभारी आहोत. आमच्या संसाराला त्यांचा हात.
माझ्या लेकीला पैसे भेटले, सुनीला भेटले, फार आभार आहे.
असे दर महिन्याला देत जा म्हणा.
आमचा दर महिन्याला पैसे देत जा, आमचं मुलांचं नातरांचं शिक्षण होईल आणि तुमचा आम्ही फार नाव काढू. आमचा एकनाथ शिंदे आमचा बंधू.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच राज्यभरातील महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाल्यानं ग्रामीण भागातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय आणि त्यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे महिलांनी आभार मानले.